नमस्कार, मी Rukmini Recipes & Songs या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. आज मी आपल्यासाठी अंड्याची भाजी करणार आहे. त्यासाठी मी प्रथम कढईत तेल गरम केलेले आहे, त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. त्यानंतर मी हा बारीक चिरलेला कांदा याच्यामध्ये घातलेला आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतत असताना आपण थोडी यामध्ये कोथिंबीर घालणार आहोत. त्यानंतर टोमॅटो, हळद आणि हा माझा घरचा मसाला जो मी घरी तयार केलेला आहे. मसाला चांगला परतून झाल्यानंतर मी थोडी कोथिंबीर घालणार आहे. त्यानंतर जे मी हे अंडे उकडलेले होते त्याच्या फोडी करून या मिश्रणामध्ये मिक्स करणार आहे. हा मसाला चांगला परतून झाल्यानंतर वरून थोडे चवीप्रमाणे मीठ घालायचे आहे. ही भाजी तुम्ही एकदा करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. प्लीज माझ्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.